नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील नंबर वन ठरलेल्या यूट्यूब चॅनल tikkar मराठीवर मी उमेश सर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बघा आज आपण बघा बेसिक पासून आपण सुरुवात केलेली आहे, तर आज आपण सरासरी या टॉपिकचे काही प्रश्न बघणार आहोत. सगळ्या टाईपचे प्रश्न आणण्याचा मी प्रयत्न केलाय. बघा छोट्या छोटी गोष्ट भरपूर जणांना माहिती नसते, लक्षात नसते आणि परीक्षेला जाऊन तिकडे चुकतं, तर ती चुकी होऊ नये त्यासाठी आपण बेसिक पासून सुरुवात केली. ज्याची काहीच बेस नाहीये तर त्याच्यासाठी खास. चला बघूया, जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, एकशे एक ते दोनशे पर्यंतच्या क्रमवार समसंख्यांची सरासरी किती? क्रमवार समसंख्यांची सरासरी. आता सरासरी म्हणजे काय? एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या म्हणजे सरासरी. म्हणजे समजा काही दिलेले एक्स वाय झेड दहा संख्या असतील तर त्या दहा संख्यांची बेरीज करून भागिले दहा म्हणजेच काय सरासरी. मधले म्हणजेच काय मधली संख्या, बरोबर मधली, बरोबर मधली, त्याला काय म्हणतात सरासरी. तर आपण इथे बघा समसंख्यांची सरासरी काढायची. आता सर्व संख्या घेऊन त्यांची बेरीज करत बसणार तर नाही, तर अशामध्ये काय करायचं, सर्वात पहिली समसंख्या घ्यायची. समसंख्यांची बेरीज करताना समसंख्या घ्यायची, कोणती आपल्या मनाने नाही, प्रश्नामध्ये दिलेले त्या प्रकारे. एकशे एक आहे का सम? नाही. मग आपण कोणती बेरीज करतोय? एकशे एक नंतरची आणि दोनशे पर्यंतची, म्हणजे दोनशेच्या आधीची. मग एकशे एक नंतरची पहिली समसंख्या कोणती? एकशे दोन. पहिली संख्या प्लस शेवटची संख्या दोनशे ही सम आहे म्हणून डायरेक्ट घेतली. आता एकूण संख्या किती झाल्यात? दोन, म्हणून काय करणार? भागिले दोन. काय सांगितलेलं सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भागिले एकूण संख्या. इथं दोनच संख्या दिसतात तुम्हाला, पहिली सम शेवटची सम भागिले दोन. जर तुम्हाला बेरीज करायची असेल मग ह्या दोघांमध्ये किती संख्या आहेत गुणिले तेवढे केलं तर बेरीज भेटून जाईल. कळलं? मग आता करा ह्यांची बेरीज, दोनशे आणि शंभर तीनशे, तीनशे आणि दोन, तीनशे दोन भागिले दोन, पंधरा दोन्ही तीस, बे एक बे, किती आलं? एकशे एक्कावन्न. मग एकशे एक ते दोनशे यामधील सर्व समसंख्यांची सरासरी किती येणार? एकशे एक्कावन्न. समजलंय? अरे समजलंय का? समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, जास्तीत जास्त शेअर करायचंय. महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत आपली लिंक गेली पाहिजे. कळले? चला पुढचा एक प्रश्न बघूया, कन्सेप्ट इथं पण क्लिअर होईल. दहा ते शंभर पर्यंतच्या क्रमवार विषम संख्यांची सरासरी किती? जसं आपण समसंख्यांची काढली त्याचप्रमाणे काढायची. काय करायचंय? पहिली विषम संख्या घ्यायची, विषम संख्यांची सरासरी काढतोय, पहिली विषम संख्या घ्यायची. आता दहा एका विषम संख्या नाहीये, मग नऊ घ्यायची का? नाही. आपण दहा पासून शंभर पर्यंत घेतोय, मग दहाच्या नंतरची आणि शंभरच्या आधीची विषम संख्या घ्यायची. दहा नंतरची पहिली विषम संख्या कोणती असणार? अकरा.
शंभर घेणार का इथं प्लस नाही, कारण शंभर ही समसंख्या आहे. आपण बेरीज करतोय, सरासरी काढतोय कसली विषम संख्येची, मग शंभरच्या नंतरची एकशे एक घेणार का? नाही, शंभरच्या आधीची घेणार, कारण बेरीज कोणती करतोय आपण? दहा ते शंभर यांच्या मधल्या संख्यांची सरासरी करतोय. मग पहिली विषम संख्या येणार ह्याच्यामध्ये अकरा, शेवटची विषम संख्या नव्याण्णव भागिले इथं सुद्धा दोनच, कारण एक आणि दोन दोनच संख्या आहेत, अकरा आणि नव्याण्णव भागिले किती करणार? दोन. सेम समसंख्यांची सरासरी असो विषम संख्यांची असो सेम तेच करायचं. फक्त समसंख्यांची सरासरी काढताना पहिली समसंख्या शेवटची समसंख्या भागिले दोन, विषम संख्येची सरासरी करताना सरासरी म्हणतोय आम्ही, पहिली विषम संख्या शेवटची विषम संख्या भागिले दोन, बेरीज करायची असेल गुणिले एकूण विषम संख्या. आता आपल्याला सरासरी काढायची, नव्याण्णव आणि एक शंभर, शंभर आणि दहा एकशे दहा, एकशे दहा भागिले दोन, दोनने भाग दिला, बे पंचे दहा, एक उरला शून्य घेतला, बे पंचे दहा, किती आलं पंचावन्न. म्हणजे दहा ते शंभर मधील सर्व विषम संख्यांची सरासरी किती असणार? पंचावन्न. समजलंय? क्लिअर? सर आम्हाला सम समजलं, विषम समजलं, अजून वेगळं काय? अजून वेगळं सुद्धा आहे, अजून वेगळं आहे. एक ते दहा पर्यंतच्या संख्यांच्या वर्गांची सरासरी. आता वर्गांची सरासरी काढायची, तर आता वर्गांची सरासरी काढायची असेल तर सर्वात महत्वाचं म्हणजे सर्व जेवढ्या पण संख्या असेल त्या सगळ्यांची बेरीज करायची. सगळ्यात पहिले बेरीज. आता एक ते दहा पर्यंत संख्यांच्या वर्गाची बेरीज करत बसणार, एक, एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, अशा प्रकारे करत बसणार, खूप वेळ जाईल. तर काय करायचंय, जर तुम्हाला कोणत्याही संख्यांच्या वर्गांची जर बेरीज करायची असेल, एक पासून सुरुवात पाहिजे. पहिली गोष्ट एक पासून सुरुवात पाहिजे, कळलं? तरच ही ट्रिक बसणार, नाहीतर मधून अधून कुठून दिलं तर ही ट्रिक बसणार नाही. परत एकदा सांगतो, आता कोणी सांगल वर्गांची बेरीज करायची सूत्र आहे, पण कधी एक पासून सुरुवात असेल तेव्हाच, किंवा पहिल्या शब्द असेल पहिल्या वीस संख्यांच्या वर्गांची बेरीज तरच, एकतर एक पासून सुरुवात किंवा पहिल्या शब्द असेल. एक पासून सुरुवात आहे तर जो शेवटचा अंक असेल तो घ्यायचा, गुणिले त्याच्या पुढील संख्या घ्यायची, दहाच्या पुढची संख्या किती अकरा, गुणिले या दोघांची करायची बेरीज, ही संख्या पुढे घ्यायची गुणिले दहा आणि अकरा किती झाले एकवीस, हे घ्यायचे पुढे गुणिले छेदस्थानी घ्यायचे भागिले सहा. आता हे सहाच का घ्यायचे, सूत्र आहे, कारण ह्या सूत्रामुळं कोणत्याही संख्या घ्या, किती संख्या घ्या, त्यांची जर बेरीज केली वर्गांची येते म्हणजे येते उत्तर, म्हणून इथं काय घ्यायचं भागिले सहा. काय सांगतो परत एकदा, काय सांगितलं परत एकदा लक्ष द्या. जी शेवटचा अंक आहे तो घेतला, गुणिले त्याच्या पुढील संख्या गुणिले त्या दोन्ही संख्यांची बेरीज भागिले सहा, भाग द्यायचा फक्त. तीन दुने सहा, तीन साते एकवीस, बे एक बे, बे पंच दहा, आता गुणाकार करा, पाच साता पस्तीस, पस्तीस गुणिले अकरा किती आलं? तीनशे पंच्याऐंशी. आता ही आली बेरीज, पण आपल्याला विचारले सरासरी. एकूण संख्या किती आहे? दहा. मग तीनशे पंच्याऐंशी भागिले काय करणार? दहा. एक शून्य एक घर सोडून पॉइंट, म्हणजेच काय आलं उत्तर? अडतीस पॉईंट पाच. ऑप्शन नंबर दोन योग्य उत्तर. समजलं? इथं तुमच्या दोन्ही कन्सेप्ट क्लिअर झाल्या. एक तर तुम्हाला वर्गांची बेरीज करायची निघाली, सरासरी करायची, जेवढ्या संख्या असेल तेवढ्या भागिले करायचं, आलं सरासरी. कळलं? आता वर्गांचं समजलं सर, घनांचं पण एकदा सांगून द्या, तर घनांचं सुद्धा सांगतो. पुढचा प्रश्न बघा, एक ते दहा पर्यंतच्या संख्यांच्या घनांची सरासरी किती? आता असा प्रश्न आला, घनांची सरासरी काढायची, काय टेन्शन घ्यायचं नाही, एकच सूत्र ह्याला सुद्धा, एक पासून सुरुवात पाहिजे पहिली गोष्ट, किंवा पहिला शब्द पाहिजे. जितक्या संख्या असेल त्या संख्यांमधला शेवटची संख्या घ्यायची. प्रत्येक वेळेस दहाच असेल असं नाही, कधी नऊ असेल, पंधरा असेल, वीस असेल, पंचवीस असेल, जे पण शेवटची संख्या असेल ती घ्यायची. घनांची सरासरी काढतोय आपण, सगळ्यात पहिलं घनांची काढतो बेरीज. शेवटची संख्या घ्यायची गुणिले त्याच्या पुढील संख्या घ्यायची, ह्याला भागिले दोन घ्यायचं आणि जे उत्तर येईल त्याचा नंतर करायचा वर्ग. कळलं काय सांगितलं? शेवटची संख्या गुणिले त्याच्या पुढील संख्या भागिले दोन, जे उत्तर येईल दोनने भागून जे उत्तर येईल त्याच्यानंतर त्याचा वर्ग करायचा. आता बघा इथं दोनने भाग दिला, बे पंचे दहा, अकरा पाची पंचावन्न. आता ह्या संख्येचा करायचा वर्ग, पंचावन्नचा वर्ग, शेवटी पाच आहे, पंचवीस लिहिलं. आता कोणता अंक उरलाय? पाच, गुणिले त्याच्या पुढील संख्या पाच सक तीस, म्हणजे काय आली बेरीज? तीन हजार पंचवीस. आता तुम्हाला काढायची सरासरी. एकूण संख्या किती आहेत? दहा संख्या आहेत, मग भागिले किती येणार? दहा. एक शून्य आहे, एकच घर सोडून पॉइंट, म्हणजेच किती आलं? तीनशे दोन पॉईंट पाच. भरपूर जण इथं तीस पॉईंट पंचवीस ला टिक करतात, उत्तर चुकतं. सरासरी म्हणजे तेवढ्याच संख्येने भाग द्यायच्या जेवढ्या संख्या आहेत. मग असे काढलं, किती आलं? मगाचं उत्तर आलं तीनशे पंच्याऐंशी, अडतीस पॉईंट पाच, एक घर सोडून दिलंय. मग आता सुद्धा दहा आहे म्हणजे एकच घर सोडून पॉईंट येणार, किती येणार? तीनशे दोन पॉईंट पाच. भरपूर जण इथं टिक करतात तीस पॉईंट पंचवीस, तर ते उत्तर चुकून जाईल. खाली एकच शून्य, एकच घर सोडून पॉईंट द्यायचा, बाकीचं जास्त डोकं लावायचं नाही. जर खाली जर दोन शून्य असतील तर दोन घर सोडून पॉईंट द्यायचा कुठेही भाग देताना. समजलंय? झाली कन्सेप्ट क्लिअर?
तर police bharti दोन हजार चोवीस साठी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, जास्तीत जास्त लिंक शेअर करायची, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचे, कसं वाटलं याची कमेंट सुद्धा करायची, कशा पद्धतीने शिकवतो, कसं वाटतं तुम्हाला, काय वाटतं, अजून काय घ्यायला पाहिजे, कसं पाहिजे तुम्हाला, याची सर्व कमेंट करायची. दोन मिनिटं जातील, दोन मिनिटासाठी कमेंट करायची, लाईक करायची. चला मग आज आपलं लेक्चर आपण इथेच थांबूया. भेटूया दररोज tikkar marathi या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत thank you, Jai Hind.